छत्रपती संभाजीनगर शहरातील थकीत मालमत्ता धारकांच्या विरोधात महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने धडक वसुली मोहिमेला सुरुवात करण्यात आली असून नोटीस देऊनही कर न भरणाऱ्या मालमत्ता धारकांच्या घरासमोर नावे पुकारून ढोल हलगी वाजवून अनोख्या पद्धतीने वसुली उपक्रम राबवण्यात येत आहे. महानगरपालिकेच्या वतीने महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार मोठ्या प्रमाणात गेल्या अनेक वर्षांपासून मालमत्ता कर न भरणाऱ्या नागरिकांच्या विरोधात कडक पावले उचलली जात असून शहरातील मोठ्या थकीत मालमत्ता करांविरोधात धडक कारवाई करण्यासाठी कंबर कसली असून कायद्यानुसार त्या मालमत्ता धारकांना पहिली नोटीस बजावण्यात आल्या आहेत. त्या आस्थापना, दुकान, मालमत्ता जप्तीचे आणि सील करण्याच्या दुसऱ्या नोटिसा सुद्धा देण्यात आल्या आहेत. महानगरपालिका उपायुक्त तथा निर्धारण कर मूल्य अधिकारी अपर्णा थेटे यांच्या मार्गदर्शनाखाली झोन निहाय वार्ड अधिकारी यांनी वसुलीसाठी टास्क फोर्स पथक स्थापन केले आहे. यामार्फत वसुलीचा वेग वाढवला आहे. कर आकारणी आणि करबाबत हरकती असल्यास त्याचे निराकरण करण्यासाठी झोन निहाय आणि वरिष्ठ स्तरावर कर समाधान अदालत शिबिराचं आयोजन करून त्याचं समाधान होईल आणि त्यांच्याकडील कर वसूल होईल अशा प्रकारे प्रशासनाने नियोजन केले आहे.